Find Your Why म्हणजेच तुम्ही जीवनात जे काही करत आहात त्यामागील कारण, उद्देश आणि प्रेरणा शोधणे. हे एक अत्यंत महत्त्वाचे आणि जीवन बदलणारे कार्य आहे. तुम्ही जर तुमच्या व्हायला समजून घेतले तर तुमचं जीवन अधिक स्पष्ट आणि लक्ष्यकेंद्रित होईल. Why म्हणजेच तुम्हाला कोणत्या कारणासाठी तुम्ही एखादी गोष्ट करत आहात आणि तुम्ही ती गोष्ट का करायची आहे हे जाणून घेणे. हे प्रश्न स्वतःला विचारल्यास तुमच्यातून एक नवीन ऊर्जा निर्माण होईल आणि तुम्हाला एक नवा दृष्टिकोन मिळेल. तुम्ही कोणतेही कार्य करत असाल, मग ते तुमचं शिक्षण असो, करिअर असो किंवा वैयक्तिक जीवनातील निर्णय असो, जर तुम्हाला तुमचा Why माहीत असेल तर तुम्ही त्या कार्यात अधिक उत्साही आणि प्रेरित राहता. Why आपल्याला लक्षात ठेवायला मदत करते की आपली मेहनत, संघर्ष आणि वेळ त्या विशिष्ट उद्देशासाठी खर्च केली जात आहे, ज्यामुळे तुमचं जीवन अधिक अर्थपूर्ण आणि आनंददायी होऊ शकते. उदाहरणार्थ, जर तुमचा Why हा असावा की तुम्हाला समाजसेवा करायची आहे, तर तुम्ही जे काम करत असाल त्याचा दृष्टिकोन आणि कृत्य तुम्ही समाजाच्या भल्यासाठी करू शकाल. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या कार्यात अर्थ सापडेल आणि संघर्ष करणं सोपं होईल. म्हणूनच तुमचा Why शोधणं हे अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा तुम्हाला तुमचा Why सापडेल तेव्हा तुम्ही त्या गोष्टींमध्ये गुंतलेले असाल, त्यात तुम्हाला अधिक आत्मविश्वास आणि सकारात्मकता मिळेल.